मी शांता नामदेवराव कुलकर्णी, राष्ट्रमाता इंदिरा गांधीमध्ये शिक्षिका होते आणि 25-30 वर्षापासून इथे इथलची रहिवासी आहे. 30 वर्षापासून 5-6 निवडणुका झाल्या, प्रत्येकजण येत होते, करतोत करतोत असं आश्वासन देत होते, पण आमच्या नगराचा काही विकास झाला नाही. आमच्या मुलांना शाळेत जायला यायचं, गुडघाभर चिखलातून जावं लागायचं. पण जेव्हा आम्ही कल्याणकर साहेबाकडे गेलो, त्यांनी एका ह्याच्या वेळेसच आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुमचा रोड करू, ड्रेनेज लाईन करू, आणि त्यांनी ते आश्वासन पूर्ण केलं. आता आमच्या मुलांनाही सुविधा झालेली आहे, आम्हालाही खूप छान वाटते. 25 वर्षापासून जे काही नव्हतं ते आता लाभलेलं आहे. त्यामुळे कल्याणकर साहेबांचे मी धन्यवाद व्यक्त करते. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचेही धन्यवाद व्यक्त करते आणि आभारी आहे त्यांचे. असंच त्यांनी धन्यवाद. आम्ही त्यांच्या पाठीशी राहू आणि त्यांनी पण आम्ही जे जे मागण्या मागू त्यांच्याकडनं ते पूर्ण करतील अशी आम्हाला त्यांची शाश्वती आहे.
दिवाकर सबनीस, राहणार पाल्लेवार नगर. आज 30 वर्षापासून आम्ही अत्यंत बिकट परिस्थितीत राहिलेलो आहे. म्हणजे अक्षरशः गुडघाभर चिखलातून जात होतो. फोन आला तर आम्ही त्या म्हणजे मागच्या नगरला सांगायला पण जायचं. इतकी दयनीय अवस्था कधीच आम्ही पाहिली नाही. आम्हाला वाटलं आता पण होतो का नाही, की पण सरनी सगळं व्यवस्थित करून दिलं. बालाजी साहेबांनी, बालाजीराव कल्याणकर साहेबांनी खूप सगळं व्यवस्थित करून दिलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे पण मी धन्यवाद व्यक्त करते. जय हिंद, जय भारत.